नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, पुन्हा बघूया आपण आपल्या आजच्या मार्केटचं अपडेट काय आहे. ठीक आहे, जर आपण बघितलं आज जर तुम्ही पूर्ण मार्केट पाहिलं असेल, पूर्णतः साईडवेज मार्केट होतं है ना. सो यामध्ये जर आपण पाहिलं निफ्टीमध्ये सुरुवातीला डाऊन साईड मिळालेली आहे चांगल्या प्रकारे आणि त्याच्यानंतर मात्र मार्केट पूर्णतः साईडवेज राहिलेलं आहे. जसं आपण काल ज्या लेवल डिस्कस केल्या होत्या त्या लेवल पासून आज पहिल्या पंधरा मिनिटाची कॅन्डल डाऊन साईड बनली. रेजिस्टन्सला काय झालेलं आहे, मार्केटने रिॲक्ट केलेलं आहे, रेजिस्टन्स वरून मार्केट खाली आलं. आपण सिंपल इथे पहिल्या पंधरा मिनिटाच्या कॅन्डलचा हाय लो वरून जरी ट्रेड केला, ठीक आहे, कारण रेजिस्टन्सला होता मार्केट, त्याच्यानुसार पहिल्या कॅन्डलचा लो ब्रेक झाला आणि त्याच्यानंतर जवळपास एकशे वीस पॉईंटची डाऊनसाईड मुवमेंट पाहायला मिळाली आहे. ओके, सो यामध्ये प्रॉफिट पीई मध्ये आज ज्यांनी ज्यांनी पुट साईडला ट्रेड केला सुरुवातीला त्यांना चांगला फायदा झालेला आहे. त्याच्यानंतर मात्र मार्केट साईडवेज राहिलं. आज वाटत होतं की या लेवलला ब्रेक करेल, बट त्या लेवलच्या खाली मार्केट गेलं नाही. आता एवढ्या लवकर हा गॅप काय फिल करणार नाही, एकाच दिवशी येईल आणि तो गॅप फिल करेल. ठीक आहे, आता दुसरं नेक्स्ट साठी जर आपण बघितलं उद्यासाठी ट्रेड, तर या लेवलच्या वर समजा मार्केट या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं आणि जर या लेवलला क्रॉस केलं डाऊन साईडला चोवीस हजार एकशे तीस ही लेवल क्रॉस झाली, क्लोज झालं याच्या खाली, तर आपल्याला पुट साईडला पुन्हा आपल्याला मुवमेंट पाहायला मिळेल. सो आपण पीई साईडला ट्रेड करू शकता. अप साईड याच्या याच्या वर मिळेल, याच्या वर जर ब्रेक केलं अप साईड आपल्याला हा रेजिस्टन्स असेल आणि हा रेजिस्टन्स ब्रेक केला तर आपल्याला अप्पर साईड टार्गेट जे की आहे चोवीस हजार पाचशे पर्यंत हे मिळू शकतं. कालच्याच लेवल्स असतील उद्यासाठी सुद्धा. ठीक आहे, सो ही रेंज ब्रेक केल्यानंतर आपल्याला कॉलपुटमध्ये ट्रेड करता येईल. बघूया आपण आता बँक निफ्टी. ठीक आहे, बँक निफ्टीमध्ये काय चालू आहे याच्यात पाहिलं निफ्टीपेक्षा बँक निफ्टी खूप साईडवेज मध्ये होता है ना. बँक निफ्टीमध्ये ओपन झाल्यानंतर पहिलीच कॅन्डल डाऊन साईड दिली, त्याच्यानंतर नंतरही डाऊन साईड मुवमेंट आलेली आहे आणि मग पूर्ण साईडवेज राहिलेलं आहे मार्केट. ठीक आहे, इथे नाही कॉलमध्ये हे झालं आणि नाही पुटमध्ये. ठीक आहे, सो या याच्यामध्ये आपण पाहिलं तर बँक निफ्टीमध्ये जवळपास इथून तीनशे पॉईंटची मुवमेंट इंट्राडे मध्ये पाहायला मिळाली. ठीक आहे, गॅप अप ओपन झाला आणि डाऊन झालं, मेन रेजिस्टन्स वरूनच रिव्हर्सल दिलेलं आहे बँक निफ्टीमध्ये. आता उद्यासाठी लेवल असेल बावन्न हजार सपोर्टचं काम करेल, याच्या या लेवल पासून वरही जाऊ शकते आणि खाली पण जाऊ शकतं. अपसाईड पाहिलं तर बावन्न हजार तीनशेच्या जवळ ही लेवल ब्रेक केल्यानंतर अपसाईड पाहायला मिळू शकते बावन्न हजार सहाशे ते बावन्न हजार आठशे. ठीक आहे, तर या लेवल उद्यासाठी आपण पाहू शकता.
डाऊन साईड लेवल ब्रेक झाल्यानंतर टार्गेट असेल एकावन्न हजार आठशेच्या जवळ आणि ती लेवल ब्रेक झाल्यावर नंतर एकावन्न हजार दोनशे, म्हणजे डाऊन साईडला मोठं टार्गेट आहे. ज्या दिवशी या लेवल ब्रेक झाल्या त्या दिवशी आपल्याला डाऊन साईड टार्गेट मिळून जाईल. ठीक आहे, आज आपण जे स्टॉक ट्रेड केले होते आपल्या फ्री ग्रुपला आणि आपल्या माग कालच्या व्हिडिओमध्ये रेडिंग्टन हा स्टॉक दिला होता, जर तुम्ही पाहिला असेल तर. ठीक आहे, ज्यात आज आपल्याला चांगली मुवमेंट पाहायला मिळाली. एकशे नव्वदचा स्टॉक एकशे अठ्ठ्याण्णव गेलेला आहे. ठीक आहे, आज कोणी कोणी याच्यावर ट्रेड केलं नक्की सांगा. दोन तीन दिवसापासून या स्टॉकमध्ये आपण डिस्कस करतोय. त्याच्यानंतर आपल्या जो क्लास मेंबरचा प्रीमियम ग्रुप आहे, ठीक आहे, जो आपला कम्युनिटी ग्रुप आहे, त्याच्यात आपण हे काही स्टॉक दिले होते, ज्यात पहिला स्टॉक होता जु जुवारी ॲग्रो, ज्यात फोर पर्सेंट मुवमेंट मिळाली आहे. ठीक आहे, सेकंड स्टॉक होता जिंदल पॉली. इथे बघा इंट्राडेचा हा स्टॉक होता जो आपल्याला आपण स्टडी करून जो शेअर केला होता आपल्या क्लास मेंबर्सना वगैरे, त्या स्टॉकमध्ये आपल्याला फोर पर्सेंटची मुवमेंट एका तासात मिळाली आणि त्याच्यानंतर तो स्टॉक आठशे तीसचा स्टॉक आठशे नव्वद गेला होता, जे की सेव्हन पर्सेंटच्या वरची मुवमेंट या स्टॉकमध्ये झालेली होती. ठीक आहे, सो आजचा हा आपला हा जो आहे बेस्ट स्टॉक होता इंट्राडेचा जिंदल पॉली. त्याच्यानंतर तिसरा स्टॉक रेडिंग्टन, याच्यातही इंट्राडे चांगली मुवमेंट मिळाली, एकशे एकशे चौऱ्याण्णव पासून एकशे अठ्ठ्याण्णव प्लस इंट्राडे मध्ये गेलेला आहे. ठीक आहे, तर आजचे हे स्टॉक आहेत आपल्या कम्युनिटी मधले. ठीक आहे, आणि फ्री ग्रुपचा स्टॉक जो आहे तो रेडिंग्टन होता. कोणी कोणी बाय केला नक्की सांगा. या स्टॉकवर पुन्हा लक्ष ठेवा, कारण या स्टॉकमध्ये पुन्हा आपल्याला अपसाईड पाहायला मिळू शकते. जसं याचं टार्गेट दोनशे पाच ते दोनशे दहा आपल्याला मिनिमम मिळालं पाहिजे. सो बघूया काय होतं येणाऱ्या दिवसामध्ये. ठीक आहे, नेक्स्ट जो स्टॉक आहे तुम्ही आपल्या वॉचलिस्टवर ठेवू शकता, ज्या तुम्ही इंट्राडे साठी बघू शकता, जो मागचाच स्टॉक आहे क्रस्ना डायग्नॉस्टिक. आज पाहिलं आपण तर या स्टॉक या रेंज जवळ आहे. ठीक आहे, या स्टॉकमध्ये तुम्ही पंधरा मिनिटाची स्ट्रॅटेजी वापरू शकता, कारण जर आपण याला पंधरा मिनिटावर घेऊन गेलो, जेव्हा आपल्याला याच्यात स्ट्रॉंग पंधरा मिनिटाची कॅन्डल मिळेल पॉझिटिव्ह, तेव्हा याच्यात आपण ट्रेड करू शकतो. हा सपोर्टला स्टॉक आहे नऊशे नव्वदच्या जवळ, तो जेव्हा याच्यात पंधरा मिनिटाची एक स्ट्रॉंग ग्रीन कॅन्डल मिळेल तेव्हा तुम्ही इंट्राडे साठी बघू शकता. तुम्ही कशा प्रकारे स्टडी करता चार्टचा त्याच्यानुसार तुम्ही याच्यामध्ये ट्रेड करू शकता. जर तुम्हाला share market, swing trading, intraday trading शिकायचं असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या फ्री टेलिग्रामला जॉईन करा, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स मिळेल, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, ज्यांना क्लासमध्ये इच्छा आहे, ज्यांना हे सगळं शिकायचंय, चार्ट रीड कसा करायचा, तर त्यांनीच फक्त कॉन्टॅक्ट करा. आणि ज्यांना फ्री ग्रुप जॉईन करायचं त्यांनी फ्री ग्रुप जॉईन करा. दोन्हीच्याही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जातील. सो मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत सर्वांना bye bye, take care. Shri Swami Samarth.